सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, तर पुढील 4 दिवस वादळी वाऱ्यासह गारपीट होणार आहे. विदर्भ व मराठवाड्यात आज पाऊस व गारपीट जोरदार भयंकर पाऊस होणार आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज जे आहे विदर्भ मराठवाड्यात आज पाऊस व गारपिटीचा जे काही इशारा इथे देण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रात वादळी पावसाचा अंदाज, त्याचप्रमाणे वादळी पाऊस गारपिटीचा इशारा ऑरेंज अलर्ट इथं जे काही अकोला, अमरावती, नागपूर इथं जे काही गोंदिया यामध्ये देण्यात आलेला आहे. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया त्यामध्ये वादळी पाऊस गारपीट इशारा येलो अलर्ट हिंगोली, नांदेड. त्यानंतर जे आहे इथं वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट जळगाव, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली. तर असे जे काही अलर्ट इथं जाहीर करण्यात आलेलं आहे. तर इथं चक्रीवादळसह गारपिटीचा जो काही इशारा आहे तिथं देण्यात आलेला आहे. त्यामध्ये गारपिटीचा इशारा जे काही इथं अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, हिंगोली, नांदेड तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेले आहे. तुम्ही सतर्क राहा. तर आपल्या चॅनलला हवामान अंदाजबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.